राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीने पक्षाचे लोक फोडतो त्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थी फोडा, असं विधान राज्याचे पाणीपुरवठा मंत्री gulabrao patil यांनी केलं होतं. यानंतर रोहित पवारांनी त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. या विधानावरून rohit pawar आणि gulabrao patil एकमेकांना भिडलेत. गुलाबराव पाटलांच्या विधानावर rohit pawar म्हणाले, आता विद्यार्थी फुटले नाही तर त्यांच्या मागेही मंत्री महोदय ईडी, सीबीआय, I टीच्या चौकशीचा ससेमिरा लावतात की काय याची भीती वाटतीये. यावर आता गुलाबराव पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणालेत gulabrao patil, पाहूयात.
ते इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं पोट्ट आहे, सोन्याचा चमचा घेऊन आलेलं जन्माला आलेलं पोट्ट आहे, त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय कळते? पूर्ण भाषण ऐकलं नाही, अपूर्ण बुद्धीचा माणूस आहे, त्यामुळे त्याने तपासून घ्यावं.
तर गुलाबराव पाटलांच्या या वक्तव्यानंतर रोहित पवारांनी लिहिलंय, माननीय gulabrao patil साहेब, कोण कुठल्या शाळेत शिकला किंवा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला की पानाला चुना लावता लावता मोठा झाला हे महत्त्वाचं नाही, तर सामान्य जनतेसाठी असलेली त्याची बांधिलकी महत्त्वाची असते. याच बांधिलकीतून माझ्या मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गेली पाच वर्षे मी कोणती कामं केली हे खास आपल्या माहितीसाठी शेअर करतोय. कोणतंही पद नसलेलं माझ्यासारखं पोट्टं एवढं काम करू शकतो? आपल्याकडे तर राज्याचं कॅबिनेट मंत्रिपद आहे, त्याचा सुयोग्य वापर करा आणि आपण हे करू शकता असा विश्वास आहे. दुसरं म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व मोठं आहे म्हणून खासदार श्रीकांत शिंदेजी यांचं काहीच कर्तृत्व नाही असं म्हणता येईल का? तेही मनापासून काम करतायत, पण आपल्या लॉजिकप्रमाणे तेही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेत असं अप्रत्यक्षपणे म्हणणं आपल्याला पटतं का? त्यामुळे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला हे आपलं वक्तव्य केवळ मीडियाला उत्तर द्यायचं म्हणून दिलं असं वाटत नाही का, असं देखील rohit pawar म्हणाले आहेत. आता हा वाद कुठपर्यंत जातो हे पुढे कळेलच. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.